KMT मध्ये 11 वर्ष झाली अनुकंपामध्ये कायम होण्यासाठी लढा देत आहोत. आम्हाला 11 वर्ष झाली बदली वाहक म्हणूनच कामावर घेतलेला आहे. 11 वर्ष झाली हा आम्ही लढा देत आहोत. आम्हाला कायम अजूनही केलेलं नाही आहे. आता प्रशासनाकडे आम्ही उपोषणचा हा मार्ग अवलंबला आहे. आम्हाला जोपर्यंत ऑर्डर मिळत नाही आहे, कायमची ऑर्डर मिळत नाही, तोपर्यंत आमचे आंदोलन असंच चालू राहणार आहे.
किती वंचित आहेत यापासून?
आम्ही अनुकंपाचे 16 कंडक्टर ह्या परमनंट ऑर्डर पासून वंचित आहोत. त्यामुळे जोपर्यंत मिळत नाही ऑर्डर तोपर्यंत आम्ही हे उपोषण असंच चालू ठेवणार आहे.
या अगोदर तुम्ही अशा मागण्या केलेल्या, काय नेमकं काय अडचणी आहे?
या अगोदर आम्ही 11 वर्ष झालं हेच चालू आहे आमचं. प्रत्येक आयुक्त वगैरे येतात, बदलतात, जातात. हेच आम्हाला सांगितलं जातं, आज देतो ऑर्डर, उद्या देतो. पण आता 11 वर्ष झाले आम्ही हेच त्यांचं आश्वासन ऐकत बसलोय. त्यामुळे आता आमची कॅपॅसिटीच नाही की बाबा इथून पुढं बदली वाहक म्हणून हे काम करणार. या महागाईच्या ह्याच्यामध्ये ह्या पगार आम्हाला परवडत नाही आहे. आमच्या घरी लहान मुलं आहेत, आईची जबाबदारी आहे. अनुकंपामध्ये असल्यामुळं आईची जबाबदारी, बहिणीची जबाबदारी ही सगळी आमच्यावरच आहे. त्यामुळे आता आम्हाला परमनंट झाल्याशिवाय पर्यायच नाही आहे.